नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नो एंट्री, किन्नर फाईन, ई चलन व अन्यायकारक कायद्यांमुळे ट्रक मालक, चालक, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक उद्ध्वस्त झाले असून आता शेतकऱ्यांप्रमाणे आम्ही पण आत्महत्या करायच्या का, असा आर्त सवाल ट्रक मालक, चालक, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक यांनी मंतरवाडी चौकात प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. ई चलन आणि अन्यायकारक कायद्यांच्या विरोधात ट्रक, टेम्पो, टँकर, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक यांच्या देशभरातील मुख्य तीस संघटनांनी आज मध्यरात्रीपासून देशव्यापी बेमुदत चक्का जाम आंदोलन पुकारले असून या पार्श्वभूमीवर मंतरवाडी चौकात हडपसर, फुरसुंगी, उरुळी देवाची परिसरातील ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांनी या चक्का जाम आंदोलनात सर्व ट्रक, टेम्पो, टँकर चालक, मालक यांनी सहभागी होण्यासाठी पत्रके वाटून शासनाच्या ई चलन आणि अन्यायकारक कायद्यांच्या नियमांच्या विरोधात घोषणा देत निषेध केला. यावेळी हडपसर ट्रान्सपोर्ट व्यावसायिक संघटनेचे नेते ट्रान्सपोर्ट व्यावसायिक संदीप रणवरे, आबा पिलाने, अमोल धुमाळ, दिलीप राठोड, संतोष गाडे, गोरख गाडे, आबासाहेब रणवरे, वाल्मिक रणवरे, बाळासाहेब खोमणे, ऋषिकेश काळे, हरिभाऊ रणवरे, भागवत साहेब या सर्वांनी पुणे शहरातील अन्यायकारक नो एंट्री, किन्नर फाईन, महिन्याला हजारो रुपयांचा कारण नसताना ई चलनाचा होणारा फाईन, पोलिसांचा गुंड चोर यांचा होणारा त्रास यांचा पाढा वाचत हे बंद न झाल्यास ट्रान्सपोर्ट व्यवसाय बंद पडून जनजीवन उद्ध्वस्त होणार आहे. तरी शासनाने तातडीने यात लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली. तसेच या संपात सर्व ट्रक, टेम्पो, टँकर चालक, मालक, ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांनी सामील व्हावे असे आवाहन देखील केले. पाहूया हा वृत्तांत.
मी संदीप रणवरे, श्रीराम रोड लाईट्स ओनर. माझा मुंबई पुणा ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे. मंतरवाडी, देवाची उरुळी, आम सासवड, सोलापूर रोड, स- कात्रज, आमच्या पुणा सिटीत गाड्या चालतात. पुणा सिटीत प्रशासनाने आमच्या गाड्यांना चोवीस तास नो एंट्री केली आहे. आता आमचं प्रत्येक वस्तू, अत्यावश्यक सेवा सगळे आम्ही चोवीस तास इतक्या दिवस पुरवत होतो. आजपर्यंत आमच्याकडून कधी अनुचित प्रकार घडला नाही, तरी आम्हाला चोवीस तास नो एंट्री केली आहे. जरी चुकून गाडी पुण्यात गेली तर ते मुंह मागे अडीच हजार, तीन हजार, पाच हजार अशी फाईन आकारत आहे. यासाठी आम्ही सगळे एकजणी जुटी मिळून आम्ही आता आज रात्री एक वाजल्यापासून संपाचा संपाची हाक दिली आहे. हा बेमुदत संपाची हाक दिली आहे. तरी ई चलन ई चलन हे असलं म्हणजे खराब चलन आम्हाला खूप त्रासदायक झालं आहे. आमच्या गाडीचा जितका व्यवसाय धंदा होत नाही तेवढा आम्हाला चलनांनी बेजर केलं आहे. एका एका गाडी एक एक लाख रुपये ई चलन पडले, तरी शासनाने किन्नरची फाईन, अशा ड्रा गाडीला ड्रायव्हर मिळत नाही तर क्लीनर कुठून आणणार, ही मोठं समस्या आमच्या समोर आहे. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि आम्हाला यातनी न्याय मिळवून द्यावा.
तेजस दिलीप शिर्के.
माझ्या तीन गाड्या आहेत, तर एक्सप्रेस हायवेला जाणीवपूर्वक न सांगता ॲटोमॅटिक पावत्या पडत्यात, त्या आम्ही कशा भरायच्या? ओव्हरटेक करताना राईट साईडला ड्रायव्हर गाडी घेतोच, तो काय म्हणजे मुद्दामून घेत नाही आहे, त्याला घ्यायलाच लागते. तर त्या पण राईट साईडच्या पण पावत्या डायरेक्ट पंधराशे रुपयाची, एवढी पावती नाही पाहिजे.
चार चार हजाराच्या पावत्या.
चार चार हजार रुपयाची पण. पुन्हा बॉम्बे रोडला पण मधल्या पट्ट्यामध्ये पण गाडी राईट साईडनं चालली, तिथं पण आता ते ॲक्च्युली पुन्हा बॉम्बे रोडला चार लेन आहेत, चार आणि चार आठ लेन आहेत, तर मधल्या ज्या दोन दोन लेन आहेत, जायला दोन यायला दोन, ते राईट साईड म्हणजे स्पेशल हेवी गाड्यांसाठीच तो रोड आहे, तर तिथंसुद्धा राईट साईडला सुद्धा गाडी असली की तिथं पण पावती पडते. खूप अडचणी आहेत. पंधराशे रुपयाची डायरेक्ट पावती पडते, गाडीपाशी ड्रायव्हर असला नसला तरी पावती टाकतात ते.
मी सासवडचा पुरंदर तालुका ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा अध्यक्ष आहे. ज्या वेळेस किन्नर गाडी चालवत असतो, किन्नर झाल्याशिवाय ड्रायव्हर होत नाही. किन्नरला गाडी पकडतात, पकडली की पाच हजार फाईन, पाच हजार फाईन मारतात आणि पाच हजार रुपये दंड मारतात. कशासाठी? की मग त्या ड्रायव्हर किन्नर दारू पिलेला आहे. खोट्या खोट्या केस बनवतात आणि ड्रायव्हरला किंवा मालकाला वेठीस धरतात.
मी पोलीस प्रशासनाला बी विनंती करतो की तुम्ही गाडी आमची थांबवून ड्रायव्हरला विचारून फाईन काय असेल ती तुमची मारा. न थांबता तुम्ही खुर्चीवर बसून जर फाईन मारत असतात हे चुकीचं आहे. ड्रायव्हरला हां ड्रायव्हरला फाईन, ड्रायव्हरला जितका पगार नाही, जर आम्ही बोललो ड्रायव्हरला की तुझ्याकडून ही फाईन आली, ड्रायव्हरला कळतसुद्धा नाही कधी फाईन मारली.
मोबाईलवर फोटो काढून पावत्या मारतात.
त्यामुळे पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही दीड हजार म्हणजे खूप मोठं आहे, तुमच्यासाठी खूप छोटं आहे. तुम्ही एका सेकंदात तुम्ही दीड दीड चार चार हजाराच्या फाईन मारता. तुमच्या बी घरी मुलं बाळं असते, तू आमची आमच्या मुलांना जर आम्ही चार हजाराचं जर खाऊन येला तो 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 किती खुश होईल. तुम्ही थोडं म्हणजे शासनाने तुम्हाला दिलंय पण तुम्ही त्याची अंमलबजावणी करताना व्यवस्थित करा.
अक्षरशः एका एका गाडीला महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपयाच्या पावत्या पडतात. गाडीला हप्ता आहे पन्नास हजार रुपये, महिन्याला वीस हजार म्हणलं तर वर्षाला अडीच लाख रुपये नुसते पावत्यांवारी फाईनवारी चालल्यात. तर गाडी धंदा करणार कसा सिंगल मोटर मालक? ह्याच्यावर पण यांनी विचार केला पाहिजे सर्वांनी.
जसा शेतकरी आज अडचणीत आहे तसा ट्रान्सपोर्ट व्यवसाय जगाच्या पाठीवर खूप ट्रान्सपोर्ट व्यवसाय शेतकऱ्या एवढाच महत्त्वाचा आहे. पण आज शेतकऱ्यांसारखं ट्रक व्यवसाय खूप खूप दैन अडचणीत चालला आहे.
अडचणीत चाललाय.
आणि इथून पुढं हा व्यवसायात आज मी शेवटचा आमच्या गावात आमच्या एवढ्या मुंबई पुणा परिसरात शेवटचा ड्रायव्हर होतो, शेवटचा ट्रान्सपोर्टर आहे. इथून पुढे या व्यवसायात कुणीही येणार नाही, कारण ज्या खूप अडचणी, रोडला दोन मिनटं कोणी थांबलं तरी चोरांची भीती, पोलिसांचा त्रास, ड्रायव्हरला झोप मिळत नाही, पार्टीचा त्रास, अशा असंख्य अडचणी आहेत. त्यामुळे शासनाने आमच्याकडे लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा.
मी शिवाजी लटके, इंस्टाग्रामवर मला तुम्ही ओळखता, पण ड्रायव्हरसाठीच मी सगळ्या गोष्टी करतो आहे. तर आता परवा मी ह्याच्यावरनं तामिळनाडूतनं आलो आहे पुण्याला.
आणि पुण्यातला हे जो कायदा जो लागू झाला की मार्केटला यायला चोवीस तास नो एंट्री, हा तर असा एक एक कायदा पाहिजे मार्केटसाठी, पुण्यातल्या मार्केटसाठी, की बाबा एक रोड कुठला तर द्या ना. हा आणि विषय असा आहे, ड्रायव्हरला किती त्रास होतो माहिती आहे का तुम्हाला सांगतो. रोडने चालताना समजा चोर असतील, डिझेल चोर असतील, धाब्यावर थांबलं तिथं काय होतं, रस्त्याने एखादी मोटरसायकल चुकून जरी घासली तरी मारलं जातं ड्रायव्हरला. तर ह्या ड्रायव्हरच्या यातना सरकारने समजून घ्यावं आणि ड्रायव्हरसाठी काय तर समजा एखादं कायदा काढावा. जसं शेतकरी आहे ना, शेतकरी आणि ड्रायव्हर ह्या दोघांनी जर मनावर घेतलं ना तर देश बंद पडू शकतो. आम्ही जर वाहतूक बंद केली, सगळी दुनिया बंद केली काय तर आम्ही बंद पण करू शकतो. फक्त एवढंच की आम्हा माझ्या गाडीला पंचावन्न हजार हप्ता आहे, माझी एकच गाडी आहे साहेब. हा तर मला सांगा पंचावन्न हजार हप्ता माझ्यासारख्या सिंगल मोटर मालकांनी हा कसा भरायचा? आज तुम्हाला सांगतो भाड्यात कमी आहे, सगळ्या गोष्टीत कमी आहे. हा कशी आम्ही पोटपाणी भरायची, काय करायचं असं साहेब मायबाप सरकारनं दाखवून द्यावं काय. तर आमचा त्रास कमी करा ड्रायव्हर भावांचा, चालक मालकांचा, एवढीच विनंती आहे साहेब.
आमच्या स्वतःच्या सातबाऱ्यावरती गाड्या घेऊन कर्ज काढतोय, पन्नास पन्नास हजार रुपये ते तीस तीस लाखाचे लोन करतोय. तो फेडताना आम्हाला आम्हाला माहिती आहे की प हप्त्याची तारीख आली की काय होतं. आम्ही इकडून तिकडून हप्ता गोळा केला की आर टी ओच्या प्रॉब्लेममुळं, आर टी ओच्या फाईनमुळं आम्हाला सगळं सगळं ह्या शासनावाही चाललं आहे. मिस्त्री, ड्रायव्हर सगळ्यांचा आम्हाला आमच्या घरापर्यंत काहीच येईना. दिल्ली देशाची राजधानी आहे, दिल्लीत विदाऊट क्लीनरची फाईन नाही, पण महाराष्ट्रात मुंबईसारख्या ठिकाणी विदाऊट क्लीनरची फाईन रॅकेट आहे मोठं, खूप मोठं रॅकेट आहे. मी ठामपणे सांगू शकतो की पोलीस लोक सर्वसामान्य ड्रायव्हरचा अवतार बघून सुद्धा ड्रायव्हरची दया येत नाही त्यांना. आणि पुण्यासारख्या ठिकाणी आम्हाला ना नो एंट्रीचा खरंच पोलीस आयुक्तांनी, पोलीस आयुक्त खूप छान आहेत, पोलीस आयुक्तांनी सर्वांचा विचार करून, ट्रकवाल्यांचा विचार करून नो एंट्रीचा गंगाधाम चौकात झालं हे दुर्दैवी आहे, आमच्या मातेचा जीव गेला, पण त्यासाठी सगळ्यांनाच वेष्टी धरून चा चालणं चुकीचं आहे. मध्यरात्री एक वाजल्यापासून बेमुदत संप आहे. प्रत्येक वाहतूकदार वाहतूकदाराने स्वइच्छेने सर्व ड्रायव्हर, किन्नरांनी सर्वांनी या संपात सामील व्हा, कारण सगळ्यांसाठी आहे हे, वैयक्तिक माझ्यासाठी नाही. इथं जमलेल्या सगळ्या कार्यकर्ते सकाळधरणी इथं उभे आहेत, यांच्यासाठी नाही, सर्वांसाठी. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, या संपात सर्वांनी सामील व्हा, यश आपल्याला मिळेलच.